नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे आपल्या सर्वांचं पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये स्वागत करतो. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी हा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी आपल्या सर्वांसमोर वेंकटेश माडगुळकर लिखित गुप्तधन ही कथा घेऊन आलेलो आहे. चला तर मग ऐकूयात गुप्तधन. संध्याकाळच्या सुमारास रानामाळातून दमून भागून आलेली मंडळी देवदर्शनासाठी गावाच्या मध्यभागी असलेल्या मारुतीच्या देवळात गेली. तेव्हा त्यांना कोणी एक परका माणूस भुईवर झोपलेला आढळला. त्याच्या अंगावर कपड्यांच्या चिंध्या होत्या, पाय धुळीने माखलेले होते. दोन्ही कोपरांमध्ये डोकं दाबून तो शांत झोपला होता. अंगावरच्या कपड्यांखेरीज त्याच्यापाशी काहीही नव्हतं. पायात पायताणा नव्हती की जवळ एखादं घोंगडं नव्हतं. जमलेल्या मंडळीतील एक जणाने त्याला पाहिलं आणि म्हटलं, हे कोण निजलाय त्यो? त्याची झोप इतकी गडद होती की 2-3 वेळा हाका मारल्या, खांद्याला धरून हलवलं तरी तो जागा झाला नाही. तेव्हा उठवणाऱ्याला म्हातारा सोनार म्हणाला, अरे का झोपमोड करताय त्याची, हा? उठवणारा म्हणाला, माणूस परगावचा दिसतोय बाबा, चौकशी तर करायला पाहिजे की ना ग? अरे जागा झाला म्हणजे करा की, तुम्हाला कोण न ग म्हणतंय, हा? अहो दर्शनासाठी बाया माणसं येतील आता, आणि तो निजलाय असा अंधारात, आणि तुम्ही असं कसं म्हणता चौकशी करायला पाहिजे, उठवाय पाहिजे. सोनाराला उडवून लावून पोरांनी त्या पाहुण्याला गदागदा हलवला. मोठमोठ्यानं हाळ्या मारल्या, हे पाहुणं, ओ पाहुणं, जाग वा वा जाग. बराच गोंधळ झाला. तेव्हा पाहुणा जागा झाला आणि उठून बसला. आजूबाजूला जमलेल्या पोरांकडं एका डोळ्याने बघू लागला. पोरं म्हणाली, काय राव झोप आहे का काय, हा? 4 घंटे झाली आम्ही हाळ्या मारून मारून दमलो, तरी बी तुम्ही आपलं गप्पच मेल्यावाणी. यावर पाहुणा काहीच बोलला नाही. उशाचा पटका घेऊन नाकागळ्याला आलेला घाम पुसू लागला. दुखणेकऱ्यासारखा कणू लागला. पोरांनी विचारलं, कोण गाव? पाहुण्यानं सावकाशीनं उत्तर दिलं. त्याचा आवाज मेंढरासारखा होता. लांबचा आहे मी, तरी पण नाव असेलच की गावाला. लांबचा तिकडचा म्हैसूरकडचा आहे, गाव आहे सुमाशी. पोरांना भूगोल फारसा ठाऊक नव्हता. गावाची विशेष चिकित्सा झाली नाही. कोणीकडे निघालाय? चाललोय आपलं असंच. पोटाच्या मागं. का बर, दुकाळ आहे का तिकडं? हां, पोटान मारायला लागलो तर काय करायचं आपल्या मुलकात राहून. नाव काय? हुसेन. जात?
हेच की आपली मराठ्याची. हां, मग नाव असं कसं बरं? आमच्याकडं वैदू लोकात असतं हे नाव. पाहुणा म्हणाला, आमच्या मुलकात मराठीत बी असतं. अशी बोलाचाली झाली आणि पाहुणा पुन्हा मरगळून झोपला. पोरं म्हणाली, दमलाय वाटचालीने, पोटाला बी मिळत नसेल, पडू द्या निवांत, सकाळच्या पारी जाईल आपल्या वाटण निघून. पण सकाळी पाहुणा निघून गेला नाही. देवळातच खुडूक कोंबडीसारखा बसून राहिला. संध्याकाळी देवळात उजेड नसल्यामुळं त्याचा चेहरा नीट दिसला नव्हता. तो आता दिसत होता. त्याची डोकी फार वाढली होती, दाढीही. चेहरा निब्बर होता. कपाळ व नाक यांच्या मानानं तोंड हनुवटी लहान होती. हनुवटी तर फार आत गेली होती. शिवाय एक डोळा पिचका होता आणि दातही थोडेसे पुढे होते. उन्हावर आल्यावर तो उठला आणि गावात भाकरी मागत हिंडू लागला. कुणी कोर नितकोर दिली ती घेऊन ओढ्याकाठी आला. भाकरी खाऊन वर गटागटा पाणी प्याला आणि पुन्हा देवळात जाऊन बसला. 4 दिवस त्याचा हा क्रम चालू राहिला. तेव्हा गावचा पाटील म्हणाला, अरे हातापायानं धड असून भाकरी मागून खातोस, काय कामधंदा कर. मालक, शेतकीतल्या कामधंद्याची मला माहिती नाही. दुसरं काय काम असेल तर द्या, ते करीन म्या. अरे शेतकीच्या कामाशिवाय खेड्यात काम कुठून मिळणार? पाटलानं आणि गावच्या 4 मंडळींनी विचार केला. गावात एकुलता एक गुरव होता. तो गाव सोडून आपल्या सासूरवाडीला जाऊन राहिला होता. मारुतीच्या दिव्याची आणि पाण्याची व्यवस्था नीट होत नव्हती. तेव्हा पाटलानं पाहुण्याला विचारलं, देवाचं देऊळ सारवशील का? करीन मालक. मग कर आणि गावात पीठ मागून खा. हां. पाहुणा गुरवकी करू लागला. सकाळच्या प्रहरी तो उठे, गावकऱ्यांनी दिलेलं धोतर तांब्या घेऊन ओढ्यावर जाई, स्वच्छ आंघोळ करून देवाला पाणी घाली, हातात टोपलं घेऊन पीठ मागे. त्याची पीठ मागण्याची तऱ्हाही वेगळी. न बोलता सवरता तो आपल्या घरासमोर जाऊन उभा राही. जेव्हा कोणी बघे तेव्हा कळे की हा बाबा पीठ मागायला आलेला आहे. मग मूठभर पीठ त्याच्या टोपल्यात पडे. वाढणारी म्हणे, अरे गप का उभा होतास? हाळी देत जा बाबा, आम्ही वळखावं कसं तो आलायस ते. पण त्यानं आपला ठेका सोडला नाही. न बोलता तो पीठ गोळा करी. दोन्ही वेळेच्या जेवणापुरतं झालं की जास्ती घरी मागत नसे.
देवळाच्या पाठभिंतीला आडोसा करून तिथं त्याने आपलं बिराड उभं केलं होतं. 3 दगडांच्या चुलीवर 4 भाकरी भाजून तो खाई. कालवण आहे नाही याची फिकीर नसे त्याला. दर शुक्रवारी देवळ सारवून लख्ख करीत असे. संध्याकाळी गाभाऱ्याला दिवा लागायला कधीही चुकला नाही. आपलं काम बजावल्यावर गावात गटाळण्या घालीत तो कधीही हिंडत नसे. फारसा कधी कोणाशी बोलतही नसे. महिना 15 दिवस गेले आणि गावकऱ्यांना नव्या गुरुवाविषयी मात्र आदर वाटू लागला. दाढी वाढवलेला आणि कोणाशी फारसं न बोलणारा हा माणूस खरोखरीच कोणीतरी देव माणूस असावा अशी बोलवा उठली. लोक त्याला बुवा म्हणून हाक मारू लागले. म्हातारा पाटील एकदा एकटाच घरी असता बुवा पीठ मागायला गेला आणि टोपलीत पीठ पडलं तरी इकडे तिकडे रखारखा बघत राहिला. पाटलाला काही कळेच ना. बराच वेळ असा उभा राहिल्यावर पाटलाला बुवा म्हणाला, मला एकांती भेट. आणि काय कशासाठी हे न सांगता निघून गेला. पाटील मोठा बुचकळ्यात पडला. एकांती भेटण्यासारखं काय काम आहे? या विलक्षण माणसाला असं काय गुपित आपल्याला सांगायचं आहे? आणि ते रात्रीच एकांती? तसं म्हटलं तर आताही मी इथे एकटाच होतो. मग तो इथेच का नाही बोलला? आपला हा जुना पुराणा वाडा त्यानं असा रखारखा न्याहाळून का बघितला असावा? आणि कान का टवकारले असावेत? हे काय भानगड आहे? यात काही फसवा फसवी डावसार तर नाही? पाटील हा बकला. पण जिज्ञासाही दाबता येईना. होय नाही करता करता मध्यान रात्रीचा उठून तो बुवाकडे गेला. भल्या मोठ्या लाकडाचा ओंडका पेटवून बुवा शेकत बसला होता. त्यानं नुसती लंगोटी लावली होती आणि अंगावर गोधडी पांघरली होती. पाटील गेला आणि बसला. तरी तो काही बोलला नाही. वर डोळा करून त्यानं त्याच्याकडे बघितलंही नाही. कसल्या तरी चिंतनात असल्यासारखा उगाच बसून राहिला. बाहेर गडद काळोख होता. थंडी अंगाचे चावे घेत होती. गाव गपगार होतं. बराच वेळ बसला तरी बुवा बोलला नाही. तेव्हा जागच्या जागी चुळबुळ करीत पाटील हलक्या आवाजात म्हणाला, मला का बोलवलं होतं बुवा? बुवा भानावर आला. डोळ्यांची चमत्कारिक उघडझाप करीत त्याने आपली दाढी गोंजारली आणि तो कुजबुजला, तुला इकडे येताना कोणी बघितलं नाही ना व? नाही. मी बोलावलंय हे घरी बोललायस का? बायकोशी पोराशी? नाही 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 नाही. ठीक ठीक, तुला एक गोष्ट सांगतो, ती मानशील का खरी? म्हणेन. मारुतरायाला साक्ष ठेवून सांगतो, ते नीट ध्यानात घे. वय.
पाटील बसल्या बसल्याच पुढं सरकला आणि कान देऊन ऐकू लागला. अगदी हलक्या आवाजात बुवा म्हणाला, तुझ्या वाड्यात अपरंपार धन आहे. सोन्याच्या मोराने भरलेलं हांड आहे, रांजणेत. तुझ्या परसदारी त्या पेरूच्या झाडापासून हिरीपर्यंत एक मोठा चर खांडलाय. तो दगड चुन्याने बांधून घेतलाय. त्याच्यावर आडव्या फारी टाकल्यात आणि त्यानं साखळदंड बांधून हे रांजण आदांतरी सोडलाय. पाटलाच्या छातीत कळ आली. त्याचं काळीज बेडकासारखं उड्या मारू लागलं. तसल्या थंडीतही त्याच्या कपाळाला घाम आला. त्याला बुवाच्या सांगण्यावर काही बोलणं सुधरेना. वरचेवर मागं पुढं बघत तो गपच राहिला. अंगावरची गोधडी सावरून बुवानं मान मांडली आणि पुन्हा तो नागासारखा डुलत बोलू लागला. जेव्हा जेव्हा मी तुझ्या घरी पीठ मागायला येतो तेव्हा तेव्हा मला आवाज ऐकू येतो. पिंगळा बोलतो तसं ते बोलतं, मला विचारतं, मी येऊ का, मी येऊ का? असं हाय, त्याशिवाय मी तुझ्यापाशी बोललो नसतं. आणि हे ध्यानात घे, ते धन तुला लाभण्यासारखं आहे. पाटलाला वेड्यासारखं झालं. त्याच्या बुवाचा सांगण्यावर विश्वास बसेना. म्हणजे बुवा खोटं बोलतो असं नव्हे, पण ते धन आपल्याला मिळणार ही गोष्टच त्याला पटेना. आपल्यासारख्या दळभद्र्याला हा साठा कसा लाभणार? एवढं बलवत्तर नशीब आपल्याला कुठून असणार? वाडा जुना पुराणा होता. पूर्वज मोठे तलवार बहाद्दर होते. कधीकधी भिंतीच्या कोनाड्यातून हत्यारं पात्यारं निघत. वाड्याला खाली भुयारी होतं. वाड्यात अमाप धन असणं ही गोष्ट मुळी अशक्य नव्हती, पण ते आपल्याला मिळणार? एक घुटका गिळून पाटलानं विचारलं, कर म्हणता बुवा, ते मला लाभल सगळं? अरे हां, तुला लाभलच आणि मी तुला मिळवून देईन बघ. खरं म्हणता बुवा? तसं जर कराल तर त्यातला पाव हेच देईन तुम्हाला. मारुती चान, लबाडी नाही करणार. पाटलाच्या या काकुळतीच्या बोलण्यावर बुवा थोडका हसला. म्हणाला, देशील तेव्हा दे, तू जरा तंबाखू तर काढ. पाटलानं पिशवी तत्परतेने काढून बुवाला चिमूट दिली. आपण खाल्ली. काही वेळ दोघंही गप्प झाले.
इतका अपरंपार पैसा मिळाल्यावर पाटील फार बडा माणूस झाला. गावात त्यानं राजवाडा बांधला, आरसे महाल केला, उत्तम प्रतीचे घोडे ठेवले, नोकर चाकरांची रेलचेल केली. सोन्याच्या ताटात वाढलेली पंचपक्वान्न तो चवीने खाऊ लागला. तेव्हा रूपवान दासी त्याला वारा घालू लागल्या. मोत्याचा तुरा लावलेलं पागोटं घालून हातातली सोन्याची कडी वाजवत तो घोड्यावरून निघाला. तेव्हा स्वारी बघण्यासाठी दारादारातून बायका उभ्या राहिल्या. त्यातली एक रूपवान बाई त्याला आवडली. तेव्हा शिपाई पाठवून त्यानं तिला वाड्यात आणली आणि आपली पट्टराणी केली. तोंडातला गोळणा थुंकून मिशा साफ करीत बुवा म्हणाला, पण त्या अगोदर तुला त्या धनाला खाज द्यावं लागेल. पाटील नंदी बैलासारखी मान हलवीत म्हणाला, तर तर त्या बघार ते कुठलं मिळतंय? आता काय करावं, कसं करावं ते तुम्ही सांगा, म्हणजे मी करतो. बुवानं थोडका विचार केला आणि सांगितलं, एक अख्खी कोंबडी नुसती तळलेली, 12 चपात्या, लिंबू आणि दारूचा मोठा शिशा रात्री परसदावी ठेव आणि गपगार झोप. जा, उठ, आता मला झोप आली, उठ. सकाळी उठून पाटलानं तालुक्याला माणूस धाडला आणि दारूचा शिसा आणला. घरातली कोंबडी सोलली आणि पाटलिनीकडून तळून घेतली. 12 चपात्या करून घेतल्या. त्याला चमचमीत तूप लावलं. पाटलीन म्हणाली, हे कशा बाई, कोणी अंमलदार येणार आहे का काय? तेव्हा पाटील तिच्यावर ओरडला, तो गपकर, म्हणल्यावर करावं, आगाऊ अक्कल दाखवू नये इथं. बिचारी पाटलीन गप्प राहिली. सगळा माल मसाला करून तिनं रात्री जय्यत तयारी करून ठेवली. रात्री चांगला काळोख पडल्यावर बायकोला पोराला झोप लागण्याची खात्री घेऊन पाटील उठला आणि खाजं परसदारी ठेवून गपचीप झोपला. दुसऱ्या दिवशी सगळं साहित्य नाहीसं झालं होतं. कोंबडीची हाडं किंवा मोकळी बाटली देखील राहिली नव्हती. पाटील मनी संतुष्ट झाला. म्हणाला, ठीक, धनानं खाजं घेतलं. रात्री बुवाकडे येऊन त्यानं ही सगळी कथा त्याला सांगितली. तेव्हा बुवा म्हणाला, तुला धन मिळणार यात संशयच नाही. अधीरतेने पाटलानं विचारलं, मग कुडन कधी उकरू? थोडका थांब, असा उतावळा होऊ नकोस, एवढ्यान भागलं नाही. आवशेला अजून 4 दिवस अवकाश आहे, तोपर्यंत खाज तिथं ठेव आणि आणखी काही गोष्टी मला करायच्या आहेत, त्यासाठी 50 रुपये मला दे. पाटील मुळीच कुरकुरला नाही.
घरातले 50 रुपये आणून त्यानं बुवाच्या हातावर ठेवले आणि औसेपर्यंत खाजं ठेवण्याचा नियम तो पाळू लागला. औसेच्या रात्री फावडं कुदळ घेऊन पाटील बुवाकडे गेला आणि म्हणाला, चला का मी एकटाच उकरू? ते का मी येतो की बरोबर. हे बघ, बरोबर पेरूच्या झाडाखाली खोद. बराच खाली गेलास म्हणजे तुला एक भला मोठा नाग दिसन. नाग? हा नाग, पिवळा धम्मक, आणि त्याच्या अंगाचा घमघमाट सुटल. पर मग तो कसा हात लावू देईल मला पायक्याला? त्याची काळजी करू नको, मी बंदोबस्त केलाय, चल. औसेच्या अंधारात बुवा आणि पाटील वाड्याच्या परसदारी गेले. पेरूच्या झाडाखाली येताच फावडं कुदळ खाली ठेवून पाटलानं काकडा पेटवला आणि मातीत पुरून ठेवला. धनाची जागा दाखवून बुवा म्हणाला, हाण कुदळ. धोतर खोचून पाटलानं कुदळ हाणली. काकड्याच्या प्रकाशानं आणि कुदळीच्या आवाजानं पेरूवर बसलेली पाखरं अर्धवट जागी झाली आणि ओरडून फडफडली. पाटील सण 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 कुदळ मारीत होता आणि बुवा फावड्यानं माती ओढत होता. न बोलता सवरता त्याचं काम चाललं होतं. परसातल्या गवतातले किडे काकड्यावर झेपावत होते. ते जळत होते तेव्हा तट आवाज होई आणि जळकावास पाटलाच्या नाकपुडीत शिरे. कपाळावर आलेला घाम वरचीवर पुसून तो कुदळ मारीत होता. बुवा माती ओढीत होता. आता खड्डा चांगला कमरे इतका झाला होता. आत उतरलेला पाटील घाव घालण्यासाठी वाकला म्हणजे वरून दिसत नव्हता. ओलसर आणि कुबट वासाची माती, खडे यांचा ढीग पडला होता. त्यात बुवा गुडघ्या इतका रुतला होता. एखाद्या वेळी कुदळ दगडावर जाई आणि खणकन आवाज येई तेव्हा बुवा इशारे दे, सबूर सबूर, घाई का? असा प्रकार बराच वेळ चालल्यावर बुवा एकाएकी म्हणाला, शाब्बास, वर ये, वर ये. कुदळ थांबवून आणि खड्ड्यातून मान वर करून पाटील वर बघू लागला. तेव्हा बुवानं भला मोठा नाग शेपटाला धरून त्याच्या नाकासमोर आणला. पाटील, ओ पाटील, हे का? पाटील भ्याला आणि फक करून मागे सरला. तेव्हा बुवा म्हणाला, भिवू नकोस, मेलेला आहे. माझ्या मंत्रानं मी याला आतल्या आत मारला होता. उकरण्याच्या नादात तो तुझ्या कुदळाला अडकून वर आला आणि माझ्या फावड्याला लागला. बघितलास, या धनाचा मालक, राखणदार.
आकारानं पिंढरीसारखा असलेला तो प्रचंड नाग बुवानं डोक्याच्या वर हात करून लोंबकळत खाली सोडला होता. तर त्याचं डोकं जमिनीवर वीतभर लोळत होतं. बघ, मी सांगितलं की नाही, त्याची प्रचिती आली का? पाटलानं होकारार्थी मान हलवली. मग खोद, धन खालीच आहे बघ. पाटील खोदू लागला, पण तोपर्यंत भली पहाट झाली. माणसांचा सावट येऊ लागला. तेव्हा बुवा म्हणाला, आता पुरे कर, उद्या रात्री खोद, माझं काम संपलं, मी आता पुन्हा येणार नाही, तुझं तू काढ. असं म्हणून बुवा निघून गेला. दुसऱ्या दिवशी रात्री काकडा पेटवून पाटील एकटाच खोदू लागला. पण त्याला फार खोदावं लागलं नाही. आडव्या टाकलेल्या पहारीला साखळीनं बांधलेलं रांजण त्याला लागला. काकडा जवळ घेऊन पाटलानं झाकण उघडलं आणि आत पाहिलं. सगळा रांजण चिंध्यांनी भरलेला होता. जुन्या पाण्या, कुबट आणि मळक्या चिंध्यांनी. बुवा नाहीसा होऊन 4-8 रोज झाले होते. संध्याकाळच्या वेळी मंडळी देवळात बसली होती. मुरा कुंभार म्हणाला, बुवा मोठा चमत्कारिक माणूस होता बरं का. आला काय गेला काय, कोणाला पुसलं नाही, विचारलं नाही, केव्हा आला कुठं गेला राम जाणे. म्हातारा सोनार म्हणाला, पण तो काय साधा सुद्धा माणूस नव्हता बरं का, ज्ञानी योगी असला पाहिजे. भगा शिंपी म्हणाला, असल बाबा, जायच्या अगोदर 4-8 रोज रोज माझ्याकडं आला आणि भल्या मोठ्या बोचक्यात जुन्या फाटक्या चिंधा घेऊन गेला. तळखड्याला टेकून बसलेला पाटील एकाएकी दचकला. खरं म्हणतोस का बघा, चिंध्या तुझ्याकडनं घेतल्या? हा तर खोटं कशा पाय सांगू मी? मुरा कुंभारालाही एकाएक आठवण झाली. हां, माझ्याजवळनं सुद्धा एक जुना रांजण घेऊन गेला होता एकदा. मोठा चमत्कारिक माणूस बाबा. मी विचारलं, हे कशाला बुवा, तर काय बोलला नाही बघा. पलीकडे बसलेला रामामाळी सावरून पुढं आला आणि त्यानं आपला अनुभव सांगितला. आमच्या मळ्यात आम्ही नाग मारला होता एक, भला मोठा होता, तर तो सुद्धा बुवाने मागून नेला. काय केलं त्याचं कोणाला ठाव, औषध पाण्यासाठी नेला म्हणावं काय माहिती नाही बाबा. पाटील हे सगळं ऐकून काळा ठिक्कर पडला होता. अशी ही वेंकटेश माडगुळकर लिखित गावाकडच्या गोष्टी यामध्ये प्रकाशित झालेली आणि मौज या साप्ताहिकात आलेली गुप्तधन ही कथा कशी वाटली ते नक्कीच कळवा.